दरम्यान पण एकदा आपण मैदानाच्या दिशेने जाऊया. संघाची धावसंख्या या ठिकाणी पहिल्या चेंडूवरती दोन धावा आल्या. तर या ठिकाणी गोलंदाजीवरती आपण रमेश याला पाहतोय. सलामीची जोडी जर आपण पानबुडी संघाची पाहिली ना, स्ट्राईकला तो रोहित, नॉन स्ट्राईकला असला उमेश. दोन धावा आल्या. पुन्हा एकदा रमेश याचा पुढे चेंडू चांगल्या प्रकारे टोलून काढलेला चेंडू, चेंडू हवेमध्ये झेल सुटला गेला. यस, या ठिकाणी आपण पाहतोय गडबड झाली, घोटाळा झाला, हृदय झापूक झुपूक झालं, परंतु या ठिकाणी झेल सुटला गेला. या ठिकाणी जर धावा पाहिलं तर एक धाव आली. संघाची धावसंख्या धाव फलकावर जर पाहिलं तर धाव फलकावरती धावा येऊन पोहोचतायत तीन धावा.
हे स्ट्राईकला आता कोण आहे? उमेश आहे की कोण आहे रे?
स्ट्राईकला तो रोहित. ओके, गोलंदाजी ट्रॅक वरती आपण पुन्हा एकदा पाहूया. दरम्यान आपण पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने जाऊया. चांगल्या पद्धतीने टाकलेला चेंडू तितका टोलून काढलाय. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर एक धाव येते. चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षणाचं मित्रांनो जाळं फसवलं गेलंय. चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर एक एक धाव घेतली जाते. धावफलकावर धावा जर पाहिलं ना तर चार धावा धावफलकावरती येताना आपण पाहतोय. गोलंदाजी मार्कवरती जर आपण पाहिलं तर रमेश रमेश टू उमेश याचा मारा. चांगल्या प्रकारची गोलंदाजी, अचूक टप्प्याची गोलंदाजी, तितकं ताकदीचं क्षेत्ररक्षण देखील मित्रांनो आपण पाहतोय. प्रसिद्ध गोलंदाजी ट्रॅक वरती आहे. सुरेख फटका, या चेंडू उडवला, हवाई पार केलाय, चेंडू जातोय सीमारेखा पार, येतोय बिग असा षटकार, संधी मिळते.
संघाची धावसंख्या धावफलकावर जर धावा पाहिल्या तर धावफलकावरती धावा होत आहेत दहा धावा. पुन्हा एकदा बीटवून खेळण्याचा प्रयत्न केला परंतु निर्धाव चेंडू जातोय. धावसंख्या स्थिरावली जाते. अचूक टप्प्याची पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. पहिल्या षटकाचा खेळ संपतीच्या खेरीज संघाची धावसंख्या दहा फलकावरती येते दहा धावा. दिव्या संधी डीजेला ऐकूया डीजेचा आवाज. यस कमान आर्य डीजे.
तू ये ना साजन
नेट कमी चालतंय माझं. ती नाचण्याची व्हिडिओ काल दाखवली ना, तुला लिंकच पाठवतो. चॅनल आहे युट्यूब भावाचा.
टाकल्या चेंडू तितका सुरेख टोळू काढले, एकच धाव येईल या ठिकाणी वैठवले पहिल्या संघातर्फे. दुस दुसरं शतक घेऊन आले प्रशांत. अकरा धावा धावफलकावरती लागल्यात. आता मात्र स्ट्राईकला येईल तो उमेश. उमेश बघायचं कशा प्रकारे फलंदाजी करतोय. दपारा पलांचा तितका प्रणव पंचाच्या डाव्या साईडने मारा करतोय. सुद्धा टाकल्या चेंडू या ठिकाणी बीट झालाय. या ठिकाणी स्ट्रेट ड्राईव्ह केले चेंडूला. एक धावता नीचे दुसरा धावेचा प्रयत्न, दुसऱ्या धावेच्या नादात काय होत आहे? यस बाद होतोय. आता मात्र रोहितला माघारी परतावं लागेल. रोहित डगआउट परत परतोय धावचीतच्या स्वरूपात. पहिला गडी गारत होतोय. धावफलकावर धावा जर पाहिल्या तर अकरा धावा धावफलकावरती येताना आपण पाहतोय. बारा धावा धावफलकावरती येताना पाहतोय. देव्या संधी डीजेला ऐकूया डीजेचा आवाज. Yes come on DJ.
एक मॅच फायनल जर फायनल असेल तर हजार दोन हजार.
दोन पण एकदा आपण मैदानाच्या दिशेने जाऊया. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर दोन धावा एक धाव घेतली जाते. सगळ्या धावसंख्या धावफलकावर जर पाहिली तेरा धावा धावफलकावरती तेरा ना. आता नवीन बॅटर मैदानामध्ये आपण पाहतोय सतीश. सतीश बघायचा कशा प्रकारे फलंदाजी करतोय. मोठा प्रहार केला जाईल का, मोठे फटके येतील का आपण पाहूया.
सुरेख टाकलेला चेंडू या ठिकाणी माझ्या मते बीट झाला. क्षेत्र फलंदाज या ठिकाणी बीट झाला होता, परंतु या ठिकाणी अपील केली जाईल का नाही. या एकाच धावेने संघ पुढे सरकतो. संघ धावसंख्या धावपट्टीवरती येते ती अर्थात चौदा धावा धावपट्टीवरती येतात. चौदा म्हणजे चौदा कशाचा असेल? प्रशांत याच्या द्वितीय षटकात, शेवटच्या षटकात काही चेंडू शिल्लक आहेत मित्रांनो. दोन षटकांचा आपण सामना खेळतोय. बघूया, डिस्कशन झालंय थोडं दोन फलंदाजांमध्ये, थोडं काय स्पीडअप करूया आपण मित्रांनो, थोडं सहकार्य करा. अजून आपल्याला याच मैदानावरती अजून
त्याच्यानंतर एक नंतर एक.
आपल्या तीन मॅच खेळवायचे अजून. सुरेख फटका, चेंडू हवेमध्ये या ठिकाणी, चेंडू सातवाय, वन बाउ सीमा रेखा पार, धावा येतील चार, चार धाव्याने संधी दिली डीजेला. Yes come on D J, D J अठरा धावा धावफलकावरती लागल्यात, अठरा धावा झाल्यात आणि शेवटचा चेंडू शिल्लक असेल. हे शेवटचा बॉल आहे ना, हे किती बॉल बाकी आहेत? एक शेवटचा चेंडू शिल्लक आहे. अठरा धावा धावफलकावरती लागल्यात. पुन्हा एकदा गोलंदाजी मॅच वरती प्रशांत आपण पाहतोय. सुरेख फटका आहे या ठिकाणी, चेंडू हवाई फायर केलाय, चेंडू सातवाय, सीमारेखा पार, आलाय मोठा षटकार, संधी मिळते डीजे साठी. यस कम ऑन संघाची धावसंख्या झाली चोवीस धावा, जिंकण्यासाठी पंचवीस धावांची गरज असेल. पानबुडी संघ त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्या. पानबुडी संघाला विनंती आहे, स्पीडअप करा. पानबुडी संघ या क्षेत्ररक्षण लावून घ्या. दोन सलामीचे फलंदाज या ठिकाणी मैदानात आलेत.
पानबुडी संघ आपल्याला विनंती आहे त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्या प्लीज मित्रांनो. दोन सलामीवीर मैदानामध्ये आले, जिंकण्यासाठी बारा चेंडू आणि पंचवीस धावांची गरज.
खरंच
आई शपथ चालू केलं मी.
सगळंच. अजून काय काय चालू केलंय?
दरम्यान आपण जाऊया मैदानाच्या दिशेने. बारा चेंडूचा खेळ निशेष आहे आणि बारा चेंडूंमध्ये जिंकण्यासाठी मित्रांनो गरज असेल ती म्हणजे पंचवीस धावांची. पहिला चेंडू या ठिकाणी चांगला हाताळला गेलाय. या ठिकाणी एक धाव चौटी धाव घेण्याचा प्रयत्न केला जाईल. एका धावेने संघ पुढे सरकतोय. संघाची धावसंख्या धाव फलकावर जर आपण पाहिली ना तर धाव फलकावरती धावा येऊन पोहोचतायत. एक धाव धाव फलकावरती येताना आपण पाहतोय.
सगळीकडून पैसा कमवायचा.
तुम्हीच पैसे कमावला घेतला म्हणजे काय सोपं नाही.
जाऊया आपण मैदानाच्या दिशेने. पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवर सज्ज होईल
हे बॉलर नेम काय आहे मित्रा?
सूरज. दरम्यान आपण पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने जातोय. निर्धाव चेंडूची सांगता होते. बघा या ठिकाणी पंचवीस धावांचं पाठलाग करायचं आहे. एक धाव तर आली आहे. चांगल्या प्रकारे गोलंदाजी होते, चांगल्या प्रकारे फलंदाजी करावी लागेल. बघूया यस पानबुडी संघ वरती आक्रमण करायचं असेल तर या ठिकाणी आपण सूरजवरती आक्रमण करावं लागेल. दिशा भरकटला नावारूपाला साजेशी गोलंदाजी करत नाहीये. दिशा भरकटला स्क्वेअर चेंडू, अवांतर धाव, अवांतर धावेने संघ पुढे सरकलाय. संघाची धावसंख्या धाव फलकावर जर आपण पाहिली ना तर धाव फलकावरती धावा येत आहेत. दोन धावा धाव फलकावरती येताना आपण पाहतोय.
किती केलं किती? एक तरी केला का शॉट?
हा केलं.
बड्डेचा पण तुझं मी बघितलेले व्हिडिओ माहिती का? बड्डेला पण तुला बोलून.
होम मिनिस्टर सूत्रसंचालक.
सुरेख टाकलाय चेंडू होता, पंच नो चेंडू दंडित करतात. या ठिकाणी जीवदान मिळते, चांगल्या प्रकारचा झेल झाला होता, परंतु या ठिकाणी नऊ प्लस दोन प्लस हिट असणाऱ्या मित्रांनो या ठिकाणी तीन धावा आल्यात. संघाची धावसंख्या धावफलकावर जर पाहिली सात धावा धावफलकावरती येताना आपण पाहतोय.
चांगला आहे, चांगला आहे.
फ्री हिटची संधी आहे. आता बॅटर जर आपण पाहिलं तर स्ट्राईकला असेल तर म्हणजे सर्वेश.
सर्वेशच आहे ना दादा? नॉन स्ट्राईकला भरत.
अशीच प्रगती करत राहा अजून पुढे. प्रगती होती का? नाही ते बघितलं तुझं स्टेटस बघायचं रे बाबा मी.
दरम्यान आपण पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने खरोखर सुरेख या ठिकाणी जर आपण पाहिलं तर निर्धाव चेंडूची सांगता होते. धावसंख्या स्थिरावली जाईल. दहा फलकावरती धावा जर पाहिलं ना तर दहा फलकावरती धावा येऊन पोहोचतायत.
दादा स्कोर काय झालाय? सात.
सात धावा. पहिलं शतक प्रगती पथावर आहे सूरज याचं. मग त्याचे सूरज काय करतोय? पंचवीस धावांचा पाठलाग करतोय. सर्वेश च्या हातामध्ये बॅट आहे.
लोकांचं प्रेम आहे तेवढं तुझ्यावर.
धन्यवाद डीजे, धन्यवाद. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सुरेख गोलंदाजी आपल्याला मानावी लागेल. मी विनंती असेल मैदानामध्ये जे मैदानाच्या बाहेर डोडवली संघाचे जे खेळाडू आहेत ते रिबिनच्या बाहेर घ्यायचं आहे. यस, आपल्याला डगआउट बनवलंय त्या ठिकाणी पण आहेत सर, त्यांना त्यांना सुद्धा बाहेर काढा कर्णधार. सुरेख गोलंदाजी, अप्रतिम गोलंदाजी या ठिकाणी आपण पाहतोय. पहिल्या षटकाचा खेळ संपत झालाय. धावा धावपळकावर धावा जर पाहिलं तर सात धावा झाल्यात. म्हणजे आता येणारे चेंडू शिल्लक असतील सहा आणि गरज असेल ती म्हणजे अठरा धावांची. सहा चेंडू आणि अठरा धावा.
फटाफट कर असं.
यस, या ठिकाणी लवकर गोलंदाजीने यायचं. या ठिकाणी बघा मित्रांनो, सामना चालू असतो असताना चालू असताना या ठिकाणी विनंती असेल तळेकर बी संघाच्या कर्णधाराला देखील आपण तयार थांबायचं आहे.
माझा ॲक्सिडेंट झालेला.
काय बोलतो?
हा,
कसं काय?
आषाढी एकादशी दिवशी बाईक ॲक्सिडेंट झालेला.
मग वाटी सरकलेली?
मित्र गाडी चालवता, पायाला पाठी सरकली, पायात सळी टाकलेली. तीन महिने लागला.
मग टाकले का?
हा नाही काढली.
जाऊया आपण वैभव पहिल्या संघातर्फे दुसरं शतक घेऊन आलाय. शेवटचं शतक पहिला चेंडूवरती हवाई फायर केलाय या ठिकाणी.
चेंडू सातवे काय काय पंच पंच चेंडू गेलाय. चेंडू पंच चौकार घोषित करतात. सिक्स आहे, षटकार. धन्यवाद. या ठिकाणी षटकार येतोय. संघाची धावसंख्या धावफलकावर जर पाहिली ना तर तेरा धावा येतील. बॉलर नेम काय रे? कमलेश. यश भरत चांगली फलंदाजी करतोय. आता मात्र जर बघायला गेलं तर गरज असणार आहे आता बारा धावांची. पाच चेंडू आणि बारा धावा, मोठे फटके मारावे लागतील. पानबुडी संघाकडून गोलंदाजीसाठी सज्ज झालाय गोलंदाज. सुरेख चेंडू या ठिकाणी हाताळला जातोय. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर निर्धाव चेंडू येतोय. दरम्यान आपण परत एकदा मैदानाच्या दिशेने जाऊया. सुरेख फटका या ठिकाणी, चांगल्या पद्धतीची गोलंदाजी. एस्टा उद्ध्वस्त, त्रिपळा चीत भरत येतोय डगआउट मध्ये परत. देऊया संधी डीजेला. Come on DJ. दोन दोन चेंडूचा खेळ निश्चय असेल आणि अकरा अकरा धावांची गरज असेल. दोन चेंडू आणि अकरा धावा. षटकार चेंडू तितका सुरेख टोळून काढलाय. चेंडू जातोय, चेंडू जातोय सीमारेखा पार. येतोय येतोय षटकार. संधी मिळते डीजे साठी. Sarvesh on fire, come on Arya D J.
मुझे पहचानो.
मारल पण भाई.
एक पाच.
एक चेंडू आणि पाच धावांची गरज.
बघ, नाही मारत.
थोडासा कर्णधार कानमंत्र देताना आपण पाहतो. थोडं मित्रांनो सोळं स्पीडअप करूया. एक चेंडू पाच धावा, सर्वेश ऑन फायर मित्रांनो. आता हृदय झापूक झुपूक करताय आयोजकांचं. जर आपलं पाहिलं तर दोडवली संघाच्या खेळाडूंचं हाय व्होल्टेज सामना. एक चेंडू पाच धावेची गरज, कंपल्सरी पाच धावा काढवाव्या लागतील, म्हणजे काय षटकार मारावा लागेल.
प्रेशर टाकू, मॅच टाकू आणि गोलंदाज बॉल बॉल वाईट टाकेल बघ बघायचं.
बघायचं आता गोलंदाज कशा पद्धतीची गोलंदाजी करतोय
काय मॅच.
कमलेश. थोडा दडपण, थोडं प्रेशर, थोडं डिप्रेशन. तर कदाचित आता जर मोठा फटका आला तर विजय होऊ शकतो तो संघ. बघूया पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती कमलेश टू सर्वेश याचा मारा स्टेप के यास या ठिकाणी बघितलं तर दोन धावा पळून काढल्यात या ठिकाणी. तिसऱ्या धावेचा प्रयत्न तरी नक्कीच या ठिकाणी विजय संघ होतोय तो पानबुडी संघ. यस, पानबुडी संघाला विनंती असेल कर्णधार यस नाणेफेकीसाठी या. पानबुडी संघाचा कर्णधार नाणेफेकीसाठी या.